नमस्कार मित्रांनो, San Infotechमध्ये आपले स्वागत आहे. साधारण एक वर्षापूर्वी म्हणजे ऑगस्ट 2024मध्ये एक GR publish झाला होता आणि ही जी वेबसाईट आपल्यासमोर दिसते ही वेबसाईटसुद्धा सध्यासुद्धा ही ऑन आहे आणि याद्वारे महाराष्ट्रातील युवकांना व युवतींना 10,000 युवक युवतींना जर्मनीमध्ये जॉबसाठी सुवर्णसंधी अशी ही GR आणि याची एक स्कीम महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काढली होती. यासाठी तुम्ही ही वेबसाईट सध्या सुरू आहे आणि या GR सुद्धा इथे आहे. GRमध्ये कोट्यवधी रुपये त्यावेळेस मंजूर झाले होते. लाखो विद्यार्थ्यांनी इथे ॲप्लिकेशनसुद्धा केले आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा सबमिट बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्लेसेसवरती, जसं छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, पुणे आहे, या वेगवेगळ्या प्लेसवरनं आपले डॉक्युमेंट हे रांगेत उभं राहून हे सबमिट केले. परंतु त्यानंतर आजपर्यंत याचं काय झालं हे कुणालाच माहिती नाही. म्हणजेच ह्या ॲप्लिकेशनचं काय झालं, या स्कीमचं काय झालं, जे तत्कालीन मंत्री होते त्यांच्यासोबत तुम्ही हे छायाचित्र इथं बघू शकता की जर्मनीतील जे मंत्री किंवा जे अधिकारी इथे आले होते त्यांच्यासोबत त्यांची मीटिंग आणि त्यांचे फोटोग्राफ्स आणखीसुद्धा वेबसाईटवरती आहे. परंतु याचं पुढे काय झालं हे कुणालाच माहीत नाही. बरेचसे विद्यार्थी माझ्या चॅनलच्या याच्यातून संपर्कात होते, त्यांनी ॲप्लिकेशन केले, ते बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारत होते. या रिलेटेड आपण पूर्ण व्हिडिओ ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं, कुठले डॉक्युमेंट सबमिट करायचे या संदर्भात व्हिडिओ केला होता. त्यावरती बऱ्याचशा कमेंट विचारून विद्यार्थी थकून गेले की याचं काय होणार आहे. परंतु आज सकाळी एक बातमी माझ्या ऐकण्यात आली, जी की ABP माझाने ही बातमी दिलेली आहे आणि यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे की जर्मनीसाठी मनुष्यबळ पुरवण्यास राज्य सरकारचं दुर्लक्ष. म्हणजे एक झालं, आणखी एकही व्यक्ती जर्मनीमध्ये पाठवण्यात आला नाही किंवा त्याच्यासाठी जे भाषेचे वर्ग सुरू होणार होते, जे जर्मन A1 A2 B1 B2चे classes Maharashtra government through घेतले जाणार होते आणि त्यांच्या थ्रू हे विद्यार्थी लँग्वेज शिकून तिकडे पाठवले जाणार होते. त्याच्या संदर्भात सुद्धा एकाही विद्यार्थ्याचं माझ्या ऐकण्यात आलं नाही की त्यांनी पूर्ण कोर्स केला आणि त्याला संधी मिळाली. तर या संदर्भात ही बातमी दिली, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली. यांनी असं या बातमीनुसार ABP माझाच्या बातमीनुसार जर्मनीतील मंत्री आणि अधिकारी आज मुंबईत येणार आहे. आता हे कशासाठी येणार आहेत ते परत विचारणार आहेत का आपल्या सरकारला की तुम्ही पाठवणार आहात का? म्हणजे एवढे त्यांना गरज आहे का महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहे त्यांचं? तर हे तुम्ही बघू शकता की वेबसाईटवरती कुठल्याही प्रकारची अपडेट ह्या एक वर्षभरामध्ये टाकण्यात आलेली नाही आहे. बरेचसे विद्यार्थी ह्या डायटच्या ऑफिसला जाऊन जिथे त्यांनी अर्ज केले होते, अर्ज सबमिट केले होते, तिथे जाऊन त्यांनी विचारणा केली, परंतु त्यांना कुठलंही सॅटिस्फाईड आन्सर इथे मिळालेलं नाही आहे. आणि या संदर्भात कुठला GR, कुठलं नोटिफिकेशन हे नाही आहे. हे सर्व जुने GR जे आहे हे 8/1/2024चेच पत्रक इथे वेबसाईटला अटॅच केलेले आहे. तुम्ही बघू शकता ते शासन निर्णय परिपत्रक यामध्ये जर क्लिक केलं तर तुम्हाला ज्या लिंक भेटतील त्या जुन्याच भेटतील. तर या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. म्हणजे आपण बघू शकता की बेरोजगार युवकांसाठी जो फंड त्यावेळेस मंजूर करण्यात आला होता असं ह्या GR नुसार देणार, तुम्ही हे GR इथे डाउनलोड करून वाचू शकता. तर याच्या संदर्भात कुठलंही अपडेट झालेलं नाही. बऱ्याचशा लाखो विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केले, वेबसाईटला जाऊन अर्ज केले, त्यांचे डॉक्युमेंट तिथं सबमिट केले, पण कुणालाही कुठल्या प्रकारचा संपर्क करण्यात आलेला नाही आहे. काही ईमेलसुद्धा डॉक्युमेंट सबमिट करा म्हणून आले, परंतु त्यानंतर त्याचं पुढे काय झालं हे काहीच या वेबसाईटवरती किंवा कुठल्याही परिपत्रकातून किंवा कुठल्याही न्यूज चॅनलवरती नंतर याची न्यूज आलेली नाही आहे. बऱ्याचशा कमेंट्स मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आल्या की याचं काय झालेलं आहे, पण याची अपडेटच कुठेच दिसली नाही, GR नाही किंवा कुठलंही परिपत्रक नाही. तर आज न्यूजवरती ह्या ABP माझानी ही न्यूज इथे डिस्प्ले केलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, हे तुम्ही बघू शकता. यांनी सांगितलं की जर्मनीतील काही अधिकारी हे जर्मनीत येत आहे आणि याचा फॉलोअप्स घेण्याचा प्रयत्न कुणीतरी केलेला आहे, तर ही आपण बघू शकता. तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या बेरोजगार युवकांनी याचा फॉर्म भरलेला आहे यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. याचं फॉलोअप्स कुठल्याही न्यूज चॅनलनी किंवा कुठल्याही न्यूजपेपरनी घेतलेलं नाही आहे. आणि ज्या वेबसाईट्स आहे ह्या वेबसाईट्स अशाच वर्षानुवर्ष जुन्या ज्या अपडेट झालेल्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता की जे तत्कालीन मंत्री किंवा त्यांचे जे शिक्षण मंत्री तेच त्यावरती दिलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त या वेबसाईटवरती कुठलंही अपडेशन नाही आहे. तो फॉर्मसुद्धा तसाच आहे. आणखीसुद्धा बरेचसे विद्यार्थी इथे जाऊन फॉर्म भरतात, परंतु त्या फॉर्मचं काय होतं हे काहीच माहीत नाही आहे. जर आपल्याला आपल्यापैकी कुणाला ज्यांनी फॉर्म भरले आणि त्याला काही फीडबॅक मिळाला आहे किंवा त्याचा जर्मन कोर्स कंप्लीट झाला आहे असं जर असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये टाका, जे इतर विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. परंतु माझ्या माहितीनुसार याचा ही जी स्कीम आहे 10,000 विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये पाठवायचं, ज्यांना पहिले लँग्वेज क्लासेसचं ट्रेनिंग द्यायचं आणि ते लँग्वेज सर्टिफिकेशन झाल्यानंतर त्यांना जर्मनीसाठी ह्या इतर सर्व ह्या ज्या काही पोस्ट तुमच्यासमोर दिसतात याच्यासाठी त्यांना पाठवायचं. अशा प्रकारचं हा एक शासन निर्णय, असा एक करार जर्मनी आणि महाराष्ट्र सरकारमध्ये झाला होता, असा याच्या थ्रू हा आपल्याला समजतं. परंतु याचं कुठल्याही प्रकारचा फॉलोअप्स किंवा कुठल्याही प्रकारचं कारवाई या नवीन गव्हर्नमेंटनुसार किंवा या चालू सरकारने केलेली दिसत नाही आहे. तर याच्या संदर्भात जर आपल्याला काही आणखी माहिती असेल किंवा इतर कुठे तुम्ही न्यूज वाचली असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर आपल्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.